आणि एक देशातली मोठी बातमी, जम्मू बस स्थानकावर मोठा स्फोट झालाय. स्फोट होण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. प्राथमिक माहितीनुसार स्फोटात 28 जण जखमी झाले आहेत. या क्षणाची खरं तर मोठी बातमी, पुलवामानंतर जम्मू दहशतवादी हल्ला झालाय. जम्मूच्या बस स्थानकावर हा ग्रेनेड हल्ला झालाय. पण बघतोय स्फोटात 33 जण जखमी तर एकाचा मृत्यू झालाय. सैनिकानंतर दहशतवाद्यांचा आता सामान्यांवर हल्ला झालाय. टार्गेट त्याने आता सामान्यांना केलंय. नेमकं कारण यातलं स्पष्ट झालेलं नसलं तरी 28 जण जखमी झाल्याचं प्राथमिक समजतंय. 28 जखमींपैकी 2 जणांची प्रकृती यथावस्थ असल्याची माहिती समोर येते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आपल्या सोबत आहेत. राहुल, अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. आता टार्गेट सामान्यांना झालंय, काय सांगाल?
बरोबर आहे, खरं तर आजपर्यंत हा सैन्यावर हल्ला होत होता. सीज फायरच्या देखील घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली होती, मात्र आता ती शहराच्या मध्यभागी हा हल्ला झालेला आहे आणि यामध्ये सामान्य नागरिक जवळपास यामध्ये जे जखमी आहेत आणि एक मृत्युमुखी जे आहे तो देखील एक सामान्य नागरिकच आहे. एकंदरीत बघितलं तर सैनिकांनंतर पहिल्यांदाच दहशतवाद्यांनी हा आता सामान्य नागरिकांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे आणि या सगळ्या याच्यानंतर आता तपासाला देखील वेग आलेला आहे. एक जण संशयित दहशतवादी जो आहे तो दक्षिण काश्मीरमध्ये असल्याची माहिती आता उघड झालेली आहे आणि याचबरोबर तपास यंत्रणा ज्या आहेत, सर्व तपास यंत्रणा NIA असेल, इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असतील, सगळ्या कामाला लागलेल्या आहेत. काही वेळापूर्वी नुकतंच याचं CCTV footage देखील जाहीर करण्यात आलेले आहे आणि एक जण संशयित दहशतवादी जो आहे तो यामध्ये ताब्यात देखील घेण्यात आला आहे.
नक्कीच राहुल, या सगळ्याच्या निमित्तानं प्रश्न हाच उपस्थित होतोय की पुलवामाच्या हल्ल्यातही सामान्य प्रशासन व्यवस्था असते, त्याला कुठेतरी सामान्य सुरक्षा यंत्रणा असते, त्यालाही चॅलेंज झालं होतं. आजही बस स्थानकाच्या निमित्तानं सर्वसाधारण सुरक्षित प्रशासन यंत्रणा असते, त्यालाही चॅलेंज झालंय. काय सांगाल या सगळ्या?
ही प्राथमिक माहिती यामध्ये समोर होत होती. खरं तर यामध्ये पोलीस यंत्रणा ही दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर होती, मात्र जो ग्रेनेड हल्ला झाला त्यामध्ये कदाचित अंदाज चुकल्यानं बस स्टॉपवर हल्ला झाल्याचं देखील बोललं जाते. मात्र याबद्दल कुठलीही पुरेशी भूमिका जी आहे ती आतापर्यंत संघटनांनी घेतलेली नाहीये. याचबरोबर नेमका हल्ला कोणी केला याबद्दल देखील दहशतवादी संघटनांनी याचा जबाबदारी घेतलेली नाहीये. तपास यंत्रणा एकंदरीत प्रयत्न करतायत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुलवामामध्ये जो हल्ला झाला होता त्यामध्ये देखील काश्मीरमधले स्थानिक दहशतवादी सामील असल्याचं अनेकदा बोलण्यात आलं. यामध्ये देखील असाच काहीसा प्रयत्न झालाय का? यामध्ये देखील जर एक अरेस्ट जी करण्यात आली आहे त्यामध्ये देखील दक्षिण काश्मीरचा एक दहशतवादी, संशयित दहशतवादी याला अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत स्थानिकांकडूनच असे हल्ले होत आहेत का हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
नक्कीच या सगळ्या गोष्टी तपासण्याची आवश्यकता आहे. आपण बोलूया या विषयावर. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पोलिसांनी हा संपूर्ण परिसर सील केलाय. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आता अलर्ट जारी करण्यात आला आहे.
The grenade has been lobbed from outside. It possibly had rolled beneath the bus and it has caused injuries to approximately 18 persons. They have all been shifted to the GMC and they are being taken care of. They are, as you may see, the deployments had been made. We were working on leads. We are working on leads all the time whenever we get generic inputs, but there was nothing very specific about this.
Find out please what happened actually. You have heard the police officers, they're saying something was lobbed from outside. So let us wait for them to figure out what exactly was the incident.
Sir, what is the total number of injured?
In the hospital, 19 are there.
19.
They are saying 26 were injured. Maybe there were minor injuries to the others.
Okay.
Two people are critical, 17 are on the beds, they're getting treatment.
Sir, what are the, sir, we understand the investigations are at a very preliminary stage.
Lot of
Who can be behind this?
This has just been 1 hour ago. एक घंटा भी नहीं हुआ है.
Right.
Just give us 2-3 hours.
Sir, has any suspect been detained, sir?
Not to my knowledge yet.
दरम्यान जम्मूतल्या या दहशतवादी हल्ल्यानंतर सगळीकडेच आता खळबळ पसरली आणि सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. या सगळ्या ग्रेनेड हल्ल्यानंतर नेमकं कशा पद्धतीने हे सगळं घडतंय पहा. इथे या पहिल्या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो की नेमका हल्ला कुठे झाला. त्यानंतर दरम्यान या हल्ल्यात जैश-ए मोहम्मदचा हात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मोठी बातमी या क्षणाची, जम्मूच्या बसस्थानकावर झालेल्या ग्रेनेड हल्ल्यात जैश-ए मोहम्मदचा हात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. 15 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुरक्षा जवानांनंतर आता सर्वसामान्यांना वेठीला धरण्याचा प्रकार दहशतवाद्यांकडून सुरू झालाय. जम्मूच्या बसस्थानकावर ग्रेनेड हल्ला झाला होता. या हल्ल्यात जवळजवळ 33 जण जखमी तर एकाचा मृत्यू झाला होता. जैश-ए मोहम्मदचा हात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. काही संशयितांना ताब्यातही घेण्यात आले. जम्मूच्या बसस्थानकावर झालेल्या ग्रेनेड हल्ल्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर आणि इथल्या तपास यंत्रणांच्या भूमिकेवर आता टीकेची झोड उठते आहे. कारण अशा पद्धतीचं स्थानिक रहिवासी भागात जर कृत्य जम्मूच्या बस स्थानकासारख्या वर्दळीच्या भागात जर हे कृत्य घडत असेल तर दहशतवादी कुठल्या पद्धतीनं काम करतायत त्या सगळ्यांना आता अटकाव घालण्याची मागणी जोरदार होते. जैश-ए मोहम्मदचे काही संशयित या सगळ्याच्या निमित्तानं ताब्यात घेण्यात आलेले आहेत. जम्मूच्या बस स्थानकावर झालेल्या ग्रेनेड हल्ल्यानंतर आता 15 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आमचे प्रतिनिधी अंकित भट आपल्या सोबत आहेत. अंकित, क्या हुआ इस समय?
देखिए, मैं आपको बता दूं कि हमारे सूत्रों के हवाले से बड़ी खबर आ रही है। 15 लोगों को डिटेन किया, जिसमें से एक जो है वो कश्मीरी युवक है, अनंतनाग का रहने वाला है। साथ ही में पुलिस जो हमारे सूत्र है उनका कहना है कि जैश का हाथ हो सकता है। बड़ी खबर है, जैश का हाथ बस स्टैंड अटैक में हो सकता है, ये सबसे बड़ी खबर है। तो वहीं दूसरी तरफ एक व्यक्ति है, वो उत्तराखंड का रहने वाला है, उसकी डेथ बताई जा रही है। तो
अंकित भट यांच्याशी संपर्क साधतोय पुन्हा एकदा, काही कारणाने त्यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र या सगळ्यानंतर हा प्रकार केवळ ग्रेनेड हल्ल्याचा नाही आहे, तर ठरवलेल्या एका मोठ्या कटाचाही असू शकतो अशी आता भीती निर्माण झाली आहे. कारण या सगळ्या प्रकरणानंतर जैश ए मोहम्मदचा हात असणं आणि 15 संशयित या सगळ्या प्रकरणात ताब्यात घेणं ही सगळ्यात मोठी गोष्ट मानली जाते. थेट दृश्य पाहतोय या क्षणाची. दरम्यान या सगळ्याचा काही क्षणापूर्वी आढावा घेतला होता आमचे प्रतिनिधी अंकित भट यांनी.
जम्मू बस स्टैंड पे तीसरा आतंकी हमला, ग्रेनेड अटैक हुआ है जम्मू बस स्टैंड पे। ये वो मौका, ये वो स्पॉट है जहां पर ग्रेनेड अटैक हुआ है। इस समय आप देख सकते हैं किस तरीके से अफरा तफरी का माहौल है। जम्मू कश्मीर पुलिस जो है वो मौके पे पहुंची है। खुद रियासत के चीफ सेक्रेटरी BVR Subramaniam यहाँ पे पहुंचे हैं। IG Jammu जो है वो यहाँ पे पहुंचे। इसी जगह पर ग्रेनेड अटैक हुआ है, ये आप देख सकते हैं। तस्वीरें खुद ही बयां कर रही है किस तरीके का अटैक हुआ है। तीसरा अटैक, एक साल के अंदर तीसरा अटैक जम्मू बस स्टैंड के ऊपर, और माहौल जो है वो काफी गंभीर बना हुआ है। अगर जम्मू बस स्टैंड की बात की जाए, तीसरा अटैक है, तो वहीं दूसरी तरफ मैं आपको बता दूं कि यहां पर इस समय कैमरा पर्सन को मैं बोलूंगा कि यहां पर आए, बस यहां पर खड़ी थी। हालात आप देख सकते हैं, शीशे जो है वो टूटे हुए हैं। इंजर्ड की अगर हम बात करें, 26 लोग जो सूत्र बता रहे हैं वो 26 इंजर्ड हुए हैं, लेकिन जो ऑफिशियल स्टेटमेंट आ रही है वो 19 की आ रही है। उसमें से 2 लोग जो है वो क्रिटिकल इंजर्ड हुए हैं। जम्मू बस स्टैंड को पूरी तरीके से जम्मू कश्मीर पुलिस की स्पेशल ऑपरेशन ग्रुप जो है वो यहाँ पर पूरे एरिया को खंगालने की कोशिश कर रहे हैं। माहौल आप देख सकते हैं, ये है वो जम्मू बस स्टैंड। CRPF ने अपने कब्जे में जम्मू बस स्टैंड को ले लिया है। CRPF, Jammu Kashmir police खुद यहाँ पर मौजूद है और माहौल काफी टेंस है क्योंकि तीसरा अटैक है ये जम्मू कश्मीर बस स्टैंड में। जम्मू के बस स्टैंड में तीसरा अटैक अपने में ही एक चिंता जाहिर कर रहा है क्योंकि सिक्योरिटी लैब्स कहीं ना कहीं हुआ है। कैमरा पर्सन अनूप के साथ अंकित भट्ट, TV9।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.